माझ्या प्रयोगाचे नाव साधी यंत्र म्हणजेच कप्पीचा वापर. हे पहा, हे पाचशे ग्रॅमचं वजन आहे आणि हे सुद्धा पाचशे ग्रॅमचं वजन आहे आणि हे तेवढेच पाचशे ग्रॅमचे वजन आहे. हे पहा, हे वजन उचलण्यासाठी ते एका कप्पीचा वापर केला आहे. आता हे वजन मी उचलतो. हे जड जातंय आणि तेवढेच वजन उचलण्यासाठी इथे एक आणि दोन अशा दोन कप्पीचा वापर केला आहे. आता हे वजन मी उचलतो. हे थोडं हलकं जाते आणि त्याच मापाचे वजन उचलण्यासाठी इथे एक, दोन आणि तीन म्हणजेच तीन कप्पीचा वापर केला आहे. आता ह्या तीन कप्पीच्या सा सहाय्याने हे वजन मी उचलतो. हे खूपच हलकं जातंय, कारण इथे हे वजन उचलण्यासाठी इथे एका कप्पीचा वापर केला आहे म्हणून हे जड जाते आणि तेवढेच वचन वजन उचलण्यासाठी इथे दोन कप्पीचा वापर केला आहे म्हणून हे थोडं हलकं जाते आणि तेच वजन उचलण्यासाठी इथे एक, दोन, तीन तीन कप्पीचा वापर केला आहे म्हणून ते खूपच हलकं जाते. कप्पी हे एक साधे यंत्र आहे. अशा साध्या यंत्रांचा वापर करून आपण जास्त वेळेचे काम कमी वेळेत व कमी श्रमात करू शकतो. धन्यवाद.